नमस्कार मित्रांनो, आतली बातमी, मुख्यमंत्री पदावरून मतभेद, महाविकास आघाडीचं नेमकी चाललं काय हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदावरून मतभेद असल्याचं स्पष्ट होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटासाठी फार महत्वाची असणार आहे, कारण पक्ष फुटीमुळे उद्धव ठाकरे यांचं मोठं नुकसान झालं आहे. विधानसभा निवडणुकीत मविआ जिंकल्यास ठाकरे गटाला मुख्यमंत्री पद मिळावं अशी ठाकरे गटाची भूमिका आहे, पण काँग्रेसचा त्याला विरोध आहे. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्यावरून मतभेद असल्याची माहिती समोर येत आहे. महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं तेव्हा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. तसेच मुख्यमंत्री पदाचा अटीवरून उद्धव ठाकरे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय विधानसभेच्या 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर घेतला होता. त्यानंतर मविआची सत्ता स्थापन झाली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. पण त्यानंतर 2.5 वर्षांनी सरकार कोसळलं. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटला, त्यामुळे तसंच सर्वाधिक नुकसान झालं आहे. या सर्व घडामोडी राज्यात पुढच्या 2 महिन्यांनी निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे हेच किंवा ठाकरे गटाचा नेता हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावा अशी ठाकरे गटाची आग्रही भूमिका आहे. पण काँग्रेसचा त्याला विरोध असल्याचं स्पष्ट दिसत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी तर उघडपणे याबाबत भूमिका मांडली आहे आणि ती आपण बघणार आहोत. महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मतभेद आहेत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठेवून विरोधी पक्ष कधी लढत नाहीत असं काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. ज्या पक्षाला जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री असे सूत्र असेल असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले आहेत. दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील याबाबत महत्वाचं वक्तव्य केलं आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधी, मुख्यमंत्री पदासाठी चेहरा लागतोच असं संजय राऊत म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आवाज उठवला. कोणीतरी पर्वा न करता राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांनी आवाज उठवला. लोकसभेला राहुल गांधी चेहरा बनवता आलं असतं असं संजय राऊत म्हणाले. यावरती पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. निवडणुकीला आपण समोर जातो तेव्हा कुणीही चेहरा प्रोजेक्ट करत नाही, चेहऱ्याची गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर निवडणुका लढवणार आहोत. आम्ही सध्या जाहीरनामा पूर्ण करणार आहोत, अशी परंपरा नाही. तसेच त्याला मान्यता मिळेल असं मला काही वाटत नाही. परंपरा अशी आहेत की निवडणूक झाल्यावर ज्या पक्षाच्या जास्तीत जास्त जागा येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री पद मिळेल. कुठल्याही चेहऱ्याला मुख्यमंत्री करायचं ते पक्षाचे नेते ठरवतात असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. मग संजय राऊत काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सत्ताधारी असो किंवा विरोधी, मुख्यमंत्री पदासाठी चेहरा लागतो, अशी महत्त्वाची भूमिका संजय राऊत यांनी मांडली. उद्धव ठाकरे सातत्याने जेव्हा या देशात मोदी शहा यांच्या अत्याचार आणि अन्यायाविरोधात कुणी आवाज उठवत नव्हतं, तेव्हा या देशात राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे सातत्याने कोणताही पर्वा न करता बोलत होते, असं देखील संजय राऊत हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.